हॅलो मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर दोन दिवसापूर्वी ध्रुवाला थोडासा ताप, सर्दी, खोकला झाला होता. त्याला दवाखान्यातही नेलं होतं आणि थोडा बरा पण झाला होता. थोडासा नाराज आणि मूड ऑफच होता. घरात बसून पण कंटाळलाच होता. मग म्हटलं चला थोडं बाहेर फिरू, मोकळी हवा आणि निसर्गात जरा खेळेल. सोबत त्याच्या मामाचा मुलगा, त्याचा जीवलग आणि लंगोटी यार कबीरसुद्धा होता. मग आम्ही गेलो भूम तालुक्यातील प्रसिद्ध असलेल्या अलमप्रभू देवस्थानाजवळच्या गार्डनमध्ये. शांत, मोकळं आणि झाडांनी वेढलेलं, लहान मुलांसाठी जसं स्वप्नातलं प्लेग्राऊंड असावं अगदी तसं. पण जेव्हा तिथे पोहोचलो तेव्हा कळलं की गार्डन बंद आहे. थोडा वेळ वाटलं आता परत जावं. ध्रुवाचा मूड बघून वाटलं नाही, म्हटलं इथे काहीतरी त्याला करू द्यावं. मग काय, मंदिराचं प्रांगणच त्यांच्या खेळाचं मैदान बनलं. कबीर तर नुसता इकडे तिकडे पळत होता. त्याचं खेळणं म्हणजे पळणं एवढंच असतं. पुण्यात असल्यानंतर त्याला बाहेर जास्त पडता येत नाही. घरातल्या घरात खेळून पण तो कंटाळतो. मग असं मोकळं मैदान दिसलं तो नुसता धावत राहतो. नंतर मंदिरात दर्शन घेतल्यानंतर त्याची नजर पडली तिथल्या घंटेवर. काहीही करून त्याला ती घंटा वाजवायचीच होती. त्याच्या खाली जाऊन उभा राहिला आणि उडी मारण्याचा प्रयत्न करत होता. पण एवढूसा ध्रुवा त्याचा हात तरी पोहोचेल का? मग काय, त्याची मामी गेली आणि त्याला उचलून घेतलं आणि घंटी वाजवली. खुश झाला ध्रुवा. इकडे कबीरचं रनिंग रनिंग चालूच होतं. तो नुसता फिरत होता, नुसता धावत होता आणि ध्रुवा त्याला लांबूनच बघत होता. ध्रुवाला जास्त पळताही येत नाही आणि जास्त पळायला लागला की तो पडतो. आज ध्रुवा आणि कबीर बाहेर झाडांच्या सावलीत खेळतायत. पाऊल मातीत, एक हसू आकाशाच्या दिशेने. मोबाईलचा प्रकाश काही वेळेचा असतो, निसर्गाच्या कुशीत मिळणारी शांती आयुष्यभर टिकणारी असते. लहान वयातच मुलांनी जमिनीवर बसावं, खेळावं, कारण मातीला स्पर्श झाल्याशिवाय बालपण पूर्ण होत नाही म्हणतात ना, ते असंच. तिथेच खेळत असताना त्याला एक खांब दिसला. त्याच्या जवळ गेला तो आणि त्याच्या मागे उभे राहून माझ्यासोबत पिकाबू करू लागला. खूपच क्यूट दिसत होता तो त्यावेळेला. मांजर जशी डोळे झाकून दूध पिते ना आणि तिला वाटते की तिला कोणीच बघत नाही, अगदी तसंच झालं. खांबाच्या मागे उभं राहून त्याला जरी मी दिसत नसले तरी मला तो दिसतच होता. लहान मुलांसोबत खेळताना आपणही लहान झालं पाहिजे. घराघरात मुलं मोबाईल खेळतात, मोबाईलवर गेम खेळतात, मोबाईल बघत बसतात. इथे ते दोघं ते क्षण खराखुरा अनुभवतायत. झाडं, फुलं, वारा, धूळ, माती यांच्यासोबत त्यांचं बालपण जोडलं गेलं आहे.
मंदिरासमोर खेळत असताना तिथे असलेल्या एका पिंपळाच्या झाडाजवळ ध्रुवा गेला. झाडाला एक घट्ट मिठी मारली. हे काही मी त्याला सांगितलं नव्हतं, त्याने ते मनानेच केलं. माहीत नाही त्याच्या मनामध्ये काय आलं. बहुतेक लहानपणापासूनच त्याला त्याचं नातं हे झाडाशी जोडलं गेलेलं आहे. गार्डन जरी बंद होतं तरी पण ह्या दोघांनी मंदिरासमोर असलेल्या प्रांगणामध्ये कंप्लीट दोन तास तरी घालवले. वातावरण पण खूप छान होतं, ऊन नव्हतं, तर छान थंड हवा सुटली होती. जोपर्यंत त्यांना कंटाळा येत नाही तोपर्यंत आम्ही तिथे थांबलो, त्यांना फि-, फिरू दिलं. कबीरचं तिकडे पळापळी सुरूच आहे आणि वहिनी त्याच्या मागे धावत आहेत. नंतर थोडा वेळ बसून आम्ही बाहेर येऊन खूप सारे फोटोज काढले. तेच काही व्यायाम करण्याचे उपकरण होते. अ, ध्रुवा आणि कबीर त्यावर बसण्यासाठी अट्टाहास करत होते, तर ध्रुवाच्या मामांनी दोघांनाही त्याच्यावर बसवलं आणि ते दोघं खेळायला लागले. अशा प्रकारे त्या दोघांनी खूप मज्जा केली आणि आम्हीही खूप मज्जा केली. छान वाटलं थोडंसं बाहेर येऊन. मोबाईलपेक्षा मोकळी हवा, गॅजेटपेक्षा गवतावरचे आणि मातीवरचे पाय. लहान मुलांना निसर्गात खेळू देणं ही फक्त एक मज्जा नाही, तर त्यांच्या आरोग्याची आणि आनंदाची खरी गुरुकिल्ली आहे. शिकण्यासाठी, वाढण्यासाठी आणि खरं आयुष्य अनुभवण्यासाठी मोकळं मोकळं आभाळ हवं असतं, फार भिंती नव्हे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, कारण जेव्हा कधी आमचा व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला ते नोटिफिकेशनवर नक्की कळेल. Bye bye, care.